मम्मी कसलं भारी डेकोरेशन केलंय ना आजकाल मी कोणाच्याही लग्नात गेले ना की मला वाटतं मी माझ्या मुलींच्या लग्नातच सगळ्यांचं स्वागत करते चल ना नवऱ्या मुलीला नटताना पाहिलं की वाटतं मी माझ्या आशुलाच नटवतीये मम्मी इथे काय करतेस आधी हा हार बाहेर काढ लग्न घर आहे ना उठून दिसायला हवं हा नवरीला मांडवात येताना पाहिलं की वाटत मी माझ्या शरीरलाच घेऊन येते आणि जेव्हा तिच्या डोक्यावर अक्षता पडतात ना तेव्हा ऊर दातून येते मम्मी हरवलीस ना स्वप्नात लग्नाच्या पंक्तीत आनंदानं पोट भरत आणि जावयांनी लेकीला घास भरवताना पाहिलं की आईचं मनही भरून येतं. जेवणं काम काम हे काय सगळे एकाच रिक्षात मग काय तुला न्यायला जायचं आहेशन गाडी येणार आहे स्वामींची इच्छा. प्रत्येक गोष्टींचं मुहूर्त ठरलेला असतो संत्री मुहूर्तावरच नवी मालिका सनई चौखडे लवकरच झी मराठीवर